police bharti दोन हजार पंचवीस ची मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये शिपाई पदाच्या रिक्त जागांचा तपशील मित्रांनो शासनाकडून मागवला जात आहे. त्यामुळे मित्रांनो दोन हजार पंचवीस मध्ये होणारी तुमची पोलीस भरती जाहिरात लवकर धडकणार आहे. यासाठी इग्नाइट अकॅडमी मित्रांनो जे विद्यार्थी खाकीची म्हणजे पोलीस भरतीची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांसाठी इग्नाइट अकॅडमीने लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये मित्रांनो येत्या सत्तावीस जानेवारी पासून आपण बॅच सुरू करतोय. या बॅच बद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत मित्रांनो. ओके, तर चला बघूयात मित्रांनो कशी बॅच आहे, काय काय ऑफर आहे समजून घेऊयात. मित्रांनो ही आपली इग्नाइट अकॅडमीची पहिली बॅच आहे. ह्या बॅच मध्ये तुम्हाला आपण बुक किट सकट ही बॅच आपण प्रोव्हाइड करतोय. म्हणजे या बॅच मध्ये तुम्हाला सिलेबस नुसार जो तुमचा सध्याचा पोलीस भरतीचा पॅटर्न आहे त्या अपडेटेड पॅटर्न नुसार मित्रांनो आपण तुम्हाला पूर्णपणे टीचिंग ह्या बॅच मध्ये करतोय. प्लस तुम्हाला टीचिंग सकट तुम्हाला मित्रांनो दोन हजार प्लस, लक्षात घ्या मी पुन्हा सांगतोय, दोन हजार प्लस तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा आपण या बॅच मध्ये प्रोव्हाइड करतोय मित्रांनो. आणि एक विशेष आनंदाची गोष्ट, तुम्ही ह्या पुस्तकं जर बघितले इग्नाइट अकॅडमीचे पाच पुस्तक आहेत, लक्षात घ्या. पोलीस भरती ट्रिकी ठोकळा, ट्रिकी सामान्य ज्ञान, स्पेशल वन लाइनर एकोणीस नऊशे, पोलीस भरती चारशे प्लस प्रश्नपत्रिका टॉपिक वाईज, पोलीस भरती संपूर्ण प्रश्नपत्रिका संच, या पाचांची प्राइस मित्रांनो पंचवीसशे अठ्ठावन्न होते. म्हणजे तुम्हाला बॅच ही बोनस मध्ये भेटते. जर तुम्ही पुस्तकं घ्यायला गेले, आता खूप सारे विद्यार्थी इग्नाइटची बुक्स मित्रांनो बुक स्टोर रूम वगैरे खरेदी करतात, पण तुम्ही एवढे पैसे बाहेर घालवण्यापेक्षा जर तुम्ही मित्रांनो ही बॅच घेतली, हे सगळे पुस्तकं पण तुम्ही जो ऍड्रेस प्रोव्हाइड करणार आहे त्याच्यावर तुम्हाला भेटेल आणि लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच पण तुम्हाला भेटेल आणि दोन हजार प्लस टेस्ट सुद्धा तुम्हाला ह्या बॅच मध्ये आपण प्रोव्हाइड करतोय. या बॅच मध्ये टीम जर तुम्ही बघितली मित्रांनो, मी स्वतः तुम्हाला गणित बुद्धिमत्तेसाठी अवेलेबल असणार आहे. बापू सर तुम्हाला मित्रांनो अवेलेबल आहेत. ओके, अमोल सर आहेत बघा, Vijay sir, Yogesh sir, Sagar sir, ही पूर्ण इग्नाइटची टीम मित्रांनो तुम्हाला या पोलीस भरतीच्या बॅच मध्ये गाईड करणार. ओके, या बॅचचे मित्रांनो बघा ही जी ऑफर याला टोटल फी याची तशी चार हजार रुपये म्हणजे तीन हजार नऊशे नव्याण्णव, मात्र सध्या मित्रांनो पंचवीसशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला हे पूर्ण book, live plus record batch, दोन हजार प्लस टेस्ट या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या बॅच मध्ये मित्रांनो सध्या भेटणार आहेत. ओके, जर काही लोकांचं म्हणणं की सर आम्हाला बुक्स नको, फक्त बॅच हवी, त्यांच्यासाठी ही बॅच आहे. या दोन्ही तिन्ही बॅचेस बघा सत्तावीस जानेवारी पासून सगळ्या बॅचेस आपल्या सुरू आहेत पोलीस भरती संदर्भातल्या. ही बॅच तुमची लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे. या बॅच मध्ये आपण बुक्स तुम्हाला प्रोव्हाइड करत नाही, फक्त तुम्हाला सिलेबस नुसार आपलं जी काही मित्रांनो तुमचा अभ्यासक्रम आहे तो पूर्ण या ठिकाणी करून दिला जाईल आणि दोन हजार टेस्ट तुम्हाला या बॅच मध्ये पण भेटणार आहे.
फक्त तुम्हाला बुक्स भेटणार नाही. या बॅचचे खास वैशिष्ट्य असे मित्रांनो, चौदाशे नव्याण्णव रुपये फी आहे. पण आपण ह्या बॅच मध्ये एक विशेष ऑफर महाराष्ट्रातल्या लेकरांसाठी ठेवलेली, ती म्हणजे पहिले पाचशे होतकरू जे विद्यार्थी असेल बघा त्यांना नऊशे नव्याण्णव रुपये आपण ही बॅच मित्रांनो प्रोव्हाइड करतोय. जर तुम्ही आज ऍडमिशन घेतलं तुम्हाला बॅच नऊशे नव्याण्णव, पाचशे ऍडमिशन पूर्ण झाले की बॅच चौदाशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला मग भेटणार. ओके, जे पहिले पाचशे विद्यार्थी असेल त्यांना नऊशे नव्याण्णव मध्ये बॅच ही मित्रांनो भेटणार आहे. यासाठी तुम्हाला बघा मी भरपूर सारे गोष्टी घ्या, live plus record, unlimited use, free weekly test, तुम्हाला टॉपिक नुसार तुम्हाला सिलेबस, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी आपण या बॅच मध्ये कव्हर करतो. ओके, आता काही लोकांचं म्हणणं की सर आम्हाला बुक सकट पण बॅच नकोय, लाईव्ह प्लस रेकॉर्ड पण बॅच नकोय, आम्हाला फक्त रेकॉर्डेड बॅच आहे का? तर रेकॉर्डेड सुद्धा आपल्याकडे मित्रांनो बॅच अवेलेबल आहे. टीम तीच आहे, ह्या टीमचे लेक्चर तुम्हाला ह्या बॅच मध्ये भेटतील फक्त रेकॉर्ड फॉर्म मध्ये, आणि हिची फी नऊशे नव्याण्णव आहे. ओके, बाकी तुम्हाला मित्रांनो सगळ्या फीचर्स बद्दल मी सांगितलेलं आहे. पण आता जे काही नवीन लोक असेल की त्यांनी कोर्स वगैरे कसा परचेस करावा, बॅच जॉईन कशी करावी त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला काय करायचंय, प्ले स्टोअरला जर का तुम्ही गेला तर इग्नाइट अकॅडमी तुम्हाला सर्च करायचंय. त्या ठिकाणी तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीचा रेड कलरचा लोगो दिसेल, हे ऍप तुम्हाला इन्स्टॉल करायचंय. त्यानंतर काय करायचं, जर तुम्ही नवीन असाल तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. जर तुम्ही इग्नाइटचे ऑलरेडी मेंबर असाल तुम्हाला फक्त लॉग इन करायचे, बाकी तुम्हाला सगळं पुढे माहिती आहे. मग हे केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला रजिस्ट्रेशन केलं, तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, ओटीपी वगैरे व्हेरीफाय तुम्हाला करावं लागणार याच्यामध्ये. नंतर तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करायची, पोलीस भरती नावाची, बघा लक्षात घ्या, कॅटेगरी सिलेक्ट करा पोलीस भरती, आणि इथं तुम्ही कोर्सेसमध्ये गेलात मग तुम्हाला या ठिकाणी पोलीस भरती संदर्भातले तुम्हाला कोर्सेस, टेस्ट सिरीज, बुक्स वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसतील मित्रांनो. नंतर का जर का तुमच्या समोर अशी त्या ठिकाणी स्क्रीन असेल, जर तुम्हाला मग बुक वाली बॅच पाहिजे असेल, book plus live plus record, तर तुम्ही ही बॅच घेऊ शकता पंचवीसशे नव्याण्णव वाली. जर तुम्हाला फक्त लाईव्ह प्लस रेकॉर्ड चौदाशे नव्याण्णव, सध्या ऑफर मात्र हिला नऊशे नव्याण्णव पहिल्या पाचशे लेकरांसाठी. ओके, रेकॉर्ड पाहिजे तर नऊशे नव्याण्णवची बॅच तुम्ही घेऊ शकता. ओके, आणि इतर जर काही तुम्हाला पोलीस भरती रिलेटेड कुठलीही बॅच तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे बघून घेऊ शकतात. ओके, येस, तर त्या ठिकाणी बघा ज्याच्यावर तुम्ही क्लिक केलं तुम्हाला या ठिकाणी बाय नावचं ऑप्शन आहे मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही पेमेंट वगैरे करू शकतात. आता डिलिव्हरी ऍड्रेस हा टाकणं तुम्हाला कंपल्सरी आहे, कारण तुम्ही जो ऍड्रेस इथं प्रोव्हाइड करणार आहे त्याच ऍड्रेसवरती आम्ही पुस्तकं तुम्हाला घरी पाठवणार आहोत. त्याच्यामुळे address, pin code, state, city वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित फिल कराव्यात, जेणेकरून तुमचं पुस्तक व्यवस्थित तुमच्या घरपर्यंत पोहोचेल. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो ह्या बॅचच्या संदर्भातली प्रोसिजर आहे. ओके, यस, जर तुम्हाला या संदर्भात अजून छोटी मोठी कुठल्याही प्रकारची काही मदत लागली तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या क्रमांकावरती कॉल करून तुम्ही मदत घेऊ शकता. परंतु मला वाटतं तुम्हाला कुठल्याही प्रकारची हेल्पची आता गरज नाही, कारण बॅच बद्दलचं टोटल क्रिस्टल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर केलेले. बॅच मध्ये कोण शिकवणार, काय काय भेटणार, काय भेटणार नाही, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला तिघ बॅचेस मध्ये डिफरंट काय हे टोटल मी तुम्हाला मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले. ओके, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला हा नंबर पण दिलेला आहे, आपल्या ऍप्लिकेशनची लिंक पण देण्यात आलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही नक्कीच बॅच जॉईन करू शकता. ओके, चलो सगळ्यांनाच हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, जे कोणी पोलीस भरती तयारी करणारे विद्यार्थी असेल त्यांच्यापर्यंत नक्की व्हिडिओ पोहोचवा. आवडला असेल तर लाईक करा. ओके, भेटूया पुढच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.